त्यांना प्रदीर्घ भाषण करायचं आणि तुम्ही आपसात बोलणार नसेल तर मी बोलतो. मी प्लीज प्लीज जरा मी 10-15 मिनिटं तुमच्याशी उघडं ढाकळं बोलतो आणि त्यानंतर आपण काही निर्णय घ्यायचे. इथं ही जी सभा बोलवण्या पाठीमागचा जो उद्देश आहे, पहिल्यांदा काही गोष्टी स्पष्ट केल्या पाहिजे. किरण चन्नेंवर जो हल्ला झाला, प्राणघातक हल्ला झाला, जवळजवळ चौथ्यांदा हा हल्ला झाला. मगाशी एक वक्ता बोलला की दादा तुमच्यावर हल्ला होतो, होऊ शकतो. म्हणून एक गोष्ट स्पष्ट करायची की हा हल्ला झाल्यामुळे किरण पण फार घाबरलेला आहे, आम्ही फार घाबरलेलो आहोत, म्हणून ही बैठक बोलवलेली नाही. जे खरोखर खरोखर ज्यांना आमची आतबाहेर ओळख आहे त्यांना माहिती आहे, आम्ही पॅन्थरच्या वेळेला जे डोक्याला कफन बांधलं त्याची लंगोट घेऊन फिरत नाही. जेव्हा आम्ही पॅन्थरमध्ये शिरल्याच्या नंतर ज्या शपथा घेतल्या, आमचं उर्वरित आयुष्य म्हणजे त्या शपथेचं एक्सटेन्शन आहे आणि किरण त्याच्यातून घडले. ही बैठक याच्यासाठी बोलवलेली की किरणचा प्रश्न हा किरणचा नाही. तुम्ही सगळेजण समाजाचे घटक आलेले आहात, कुठल्या गटाचे आहात त्याच्याशी आम्हाला काय देणे घेणं नाही आणि कुठल्या गटाची काय लायकी आणि काय पात्रता आहे सगळं आम्हाला माहिती आहे. आपण इथे सगळे भाऊबंद म्हणून आलेलो आहोत. मला एवढं मात्र माहिती आहे की बाबासाहेबांच्या विचारांशी ज्याने ज्याने बेईमानी केली त्यांची राजकीय सांस्कृतिक मौत अटल आहे. एक अपेक्षा आहे की ह्याच्यामधून
हा रस्ता. हॅलो, हा बोल ना.
जे संपूर्ण
तिथंच आहे, श्यामदादाचं भाषण चालू आहे.
जे चित्र आज दिसतंय देशामध्ये, विशेष करून आंबेडकरी आंदोलनाच्या संदर्भात,
नाही, 6पर्यंत येणार. लेट चालू झाली, 3ला चालू झाली सभा, 3:30ला.
की सगळ्या मशाली विझत चाललेल्या आहेत.
नाही, 6पर्यंत सभागृहाचा टाईम आहे.
कोणी किती जरी व्हॉट्सअपवरती बढाय मारत असले, मलाही खात्री आहे की स्वतःला नेते म्हणणारे लोक हे जरी आपल्या समाजातले दलाल झालेले असले तरी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज दलाल झालेला नाही.
हो. 6.
आणि पुन्हा ही ऊर्जा आपण उभी करू शकतो आणि आपल्यावर आलेल्या संकटातूनच ऊर्जा निर्माण करू शकतो, ही आशा असल्यामुळे ही बैठक बोलावलेली आहे. किरण जात्यामध्ये आहे आणि आपण सुपामध्ये आहोत. जातं सुद्धा तोडून फोडून टाकायची आणि सुपांना सुद्धा उलट पालट करायची ताकद आंबेडकरी समाजात आहे. आपण इथे याच्यासाठी बसलेलो की नेमकं आपलं संकट काय ते समजून घ्या. संकट हेच आहे, हे हल्ले होतात का याचा आपण विचार करणार आहोत की नाही. नंतर ती न्यायालयीन लढाई कशी लढायची, त्या न्यायालयीन लढाईच्या पद्धती कशी असतील तो नंतर चर्चेचा विषय आहे. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जे लोक आहेत, वकील आणि तत्सम जे लोक आहेत, त्यांनी एकत्रित बसून तो विषय वेगळा त्याच्यावर चर्चा करावी. माझ्या मते नुसता किरणचा जीव संकटात नाही, एकूण आंबेडकरी चळवळच संकटात आहे. कारण प्रश्न असा असायचा की कुठे एका ठिकाणी अन्याय झाल्याच्या नंतर आपल्या वस्त्या या छावण्या झालेल्या होत्या आणि अत्यंत आक्रमकपणे सगळ्या वस्त्या एकत्रित यायच्या आणि अत्याचार करणाऱ्या प्रवृत्तींना धक्का बसायचा. त्या काळातले आम्ही साक्षीदार आहोत, नव्हे त्याचा काळ उभारणाऱ्या लोकांच्या मधले आम्ही. म्हणून जरा मनापासून सांगतो की किरणचा जो धोक्यात आहे की नाही ते आम्ही बघून घेऊ. तुम्हाला परत सांगतो, ज्यांनी किरणवर हल्ला केलाय, इथं पोलीस आणि त्याचे एजंट पण बसले. किरणवर ज्यांनी हल्ला केला ते आम्ही इंडिव्हिज्युअल घेत नाही. नाहीतर ठाणे जिल्ह्यातला भाईंचा कोणी बाप असेल ना, त्याचा कोणी बाप असेल, त्याला घरातून ओढून काढून तुडवायची ताकद आहे. मी श्याम गायकवाड बोलतोय. कारण हाय की संपूर्ण पोलीस यंत्रणा, सर्व संवैधानिक यंत्रणा या सगळ्या भाजपच्या गुलाम झालेल्या आहेत. त्यामुळे भाजपच्या बरोबर जाणारे लोक आंबेडकराईट असू शकत नाही.
आम्हाला आमच्या चुका सुधारण्याची संधी ही सभा देते. सुधरा, संकट समजून घ्या. काय भयानक परिस्थिती आहे. किरणला जे हत्यार दिलंय, कारण त्याला धोका होता म्हणूनच दिलंय. त्याच्या स्वयंसंरक्षणासाठी त्याला ते हत्यार दिलं. त्या हत्यार त्यांनी वापरलं, त्याने ते बाहेर काढलं. मला माहिती आहे, किरणनी जर मनात आणलं असतं तर पाचीच्या पाची जणांच्या खोपड्या तो उडवू शकला असता. तो काय मला माहिती आहे, मीच त्याला तयार केलंय. आणि किरण सारखे 100 किरण या महाराष्ट्रामध्ये आम्ही तयार केलेले आहेत. मी काही टक्कल उगाच नाही पडलं. आलं का लक्षात? राजूला चांगलं माहिती असेल तो काय काय आमच्याबरोबर त्या परिस्थितीत राहिला. मुद्दा काय आहे? हल्ला होतो का? हल्ला याच्यासाठी होतो की तुमच्या वस्त्या कमजोर झालेल्या आहेत. तुमच्या वस्त्यांच्या मध्ये RSSचे दलाल तयार झालेले आहेत. आणि हा नुसता किरणला धोका, मला धोका किंवा एकनाथला धोका नाही आहे, हा आंबेडकरी समाजाला आणि चळवळीला धोका आहे. आज तुम्ही मंडळी आलेले आहात, वकील मंडळी. आपण म्हणालात मिस्त्रीजी, तुमच्या मताशी मी काही प्रमाणात सहमत आहे की आपण म्हणालात की अन्यायाला वकील वाचा फोडतो. एक मिनिट जरा, पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, अन्यायाला वाचा फक्त आंबेडकरी कार्यकर्ता फोडू शकतो. तो प्राध्यापक असू शकतो, तो डॉक्टर असू शकतो, तो वकील असू शकतो, तो इंजिनियर असू शकतो. आमचा वकील त्याच्या डोक्यामध्ये नुसतीच भारतीय न्याय संहिता असता कामा नये, त्याच्या डोक्यामध्ये बाबासाहेबांचे विचार असले पाहिजे. ही आता लढाई सुरू झालेली आहे. आताची आहे का? तुम्हाला सांगतो, मी आताची लढाई नाही. यासाठी आपल्याला पर्याय, समर्थ पर्याय उभा करावा लागेल. आणि हे कुठल्या पक्षाचा गटातटाचा प्रश्नच नाही. हा तुम्ही कुठलेही असा, कोणी वंचितचे असा की आठवले गटाचे असा की अजून कुठे असा, तुमच्या आठवले गटाची जी वस्त्र आहेत ना, ते उद्या विरघळून जाणार आहे. त्याच्या आतमध्ये असलेलं तुमचं शरीर हे आंबेडकरवादी असलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सर्वांना हे मी का सांगतो, आज इथे बसलेले मी लोक बघतो ना, तर आपलं फार मोठ्या प्रमाणामध्ये मध्यमवर्गीयकरण झालेलं आहे. आपल्या लोकांच्याकडे गाड्या आलेल्या आहेत, बंगले पण आहेत, बंगल्यांच्यात आपले लोक राहतात, हातापायात अंगठ्या आलेल्या आहेत. आपले कित्येक प्राध्यापक आहेत, कित्येक वकील आहेत. महाडचं चवदार तळं बाबासाहेबांनी पेटवलं ना, तेव्हा हा वर्ग नव्हता. अत्यंत विपन्न अवस्थेत आपले लोक होते. अंगावर कपडे नव्हते, पायात चपला नव्हत्या. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना घडवलं. ज्या वेळेला आपल्या पायामध्ये चपला नव्हत्या त्यावेळेला आपण महाडचं चवदार तळं पेटवलेलं आहे. आणि चवदार तळं पेटतच आहे, त्याचं इंधन अजूनही पेटत आहे आणि चवदार तळ्याचं आंदोलन अजूनही संपलेलं नाही. म्हणजे पायात चपला नव्हत्या, अंगावर कपडे नव्हते, अशा अवस्थेतले आपण एकूणच व्यवस्था बदलणारी आंदोलन केली. आता त्याचं महत्वाचं कारण आहे, अनवाणी होतो पण कुठल्या दिशेनं चालायचं आणि रस्ता कोणता बरोबर आहे याची अक्कल आमच्या पूर्वजांना होती. आता आमच्या पायात उडल्यांचे बूट आले आणि आम्ही अनोजी पंताच्या बंगल्याकडे चाललो. रस्ते चुकलो, मराल. माझा काही प्रश्न नाही. मी आयुष्यभर आम्ही तो संघर्ष केला, आम्ही स्वतःच काही टिल्ला नाही वाचवलं, आत्मकुंथवलं नाही, जगलो. 72 वर्ष चालू आहे, आता 73वा लागेल, मरण्याची भीती नाही. सवाल असा की समाज मरतोय का जगतोय? ही संकट येत राहणार, अजून हल्ले होणार, अजून अत्याचार होणार, अजून ह्या सगळ्या शासकीय व्यवस्था तुम्हाला चिरडण्याचा प्रयत्न करणार. ही सभा हा प्रश्न विचारते तेव्हा तुमची भूमिका काय असणार आहे? तर आमची भूमिका आंबेडकरवादीच असणार, आंबेडकरवादीच असणार. आता भाजप काय आहे? RSS ही भारतातली सर्वात मोठी दहशतवादी संघटना आहे. इथं पोलीस असतील तर त्यांनी सांगावं असं बोंब.
अमित शहा एक घोटीव असा गुंड आहे, तो माफिया आहे तो. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण आहे? तो नथुराम गोडसेच्या पोटचा. मग तुमच्याकडे जर नथुराम गोडसे असेल, बरोबर, बाबू बजरंगी असेल, तर आमच्याकडे सुद्धा भागवत जाधव होतो. आपण व्यवस्था बदलणार लोक आणि मला खात्री आहे हा सांस्कृतिक, वैचारिक, राजकीय लढा आहे. हा नुसता कोर्टाच्या आतला लढा नाही, त्याच्या पलीकडे पोहोचलेला लढा आहे. सगळे आंदोलनं केले, तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, किरणवरती हल्ला होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मी जे ज्याचं म्हणजे पृथक्करण केलेलं आहे, अनालिसिस केलेलं आहे, ते म्हणजे किरणने जे व्यापक आंदोलन जनतेसाठी केली आणि कॉर्पोरेट सेक्टरला सुद्धा चॅलेंज केलं, त्याने तिथल्या टोरेंटच्या विरोधात आंदोलन केलं आणि भिवंडीमधले सगळे राजकीय पक्षाचे लोक टोरेंटच्या याचे काय म्हणतात त्याला, पेरोलवरती आहे. हा माणूस टोरेंटच्या विरोधात जातो, जनतेचे रस्त्यांचे आंदोलन करतो, जिथे अन्याय अत्याचार होतो तिथे जात असतो. कोरेगाव भीमाचा जो चौकशी आयोगाचं काम चाललेलं आहे ना साहेब, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यातलं नेमकं काम जर कोणी करत असेल, नेमकं नुसतं काळा कोट घातलं म्हणजे कोणी वकील नाही होत. नेमकं काम ज्याची दखल शासनाला घ्यावी लागली, किरण चन्ने करताय. रमाबाई आंबेडकर नगरच्या त्या अन्याय अत्याचारामधून, त्या हत्याकांडाच्या नंतर रमाबाई आंबेडकर नगरची काही एक केस नव्हती, 4 प्रकरण. उरलेल्या 3 प्रकरणामध्ये किरणने आपलं सर्वस्व पणाला लावलं. किती लोकांना माहिती? आता मी समोर जय बसलाय ना, त्याच्यात मला किरण दिसतो आणि त्याचं नाव पण चांगलं आहे, किरण. आता आपल्या ह्या सगळ्या किरणांचा जय व्हायला पाहिजे.
ही आजची सभा आतापर्यंत खूप सभा झाल्या, बैठका झाल्या आणि प्रश्न असा आहे की 2-2.5 हजार वर्ष आपल्याला बोलण्याची संधीच नव्हती. होती का संधी? आणि त्यामुळं आपली ही जी कॅसेट जी 2000 वर्ष अडकलेली होती ती बाबासाहेबांनी मोकळी केली. ती इतकी फास्ट फॉरवर्ड व्हायला लागलेली आहे की आमची मंडळी एवढी बोलतात, प्रत्येक आपली वैचारिक सभा सुद्धा पुण्यानुमोदनाची सभा होते. मला वाटतं आपण आपलं ते नियंत्रण जरा ठेवायला पाहिजे. मला काय नाही बोलू दिलं? अरे तू काय बोलणार आहे बाबा? बोल ना, मला संधी मिळालीच पाहिजे, बरोबर आहे. परंतु प्रश्न असा की त्यासाठी मग आता जी आपली 6ची वेळ संपेल ना, आपल्याला उद्या सकाळी 6पर्यंत वेळ द्यायला पाहिजे, ते प्रॅक्टिकली शक्य नाही. म्हणून आपण काय करू, आपली गट तर काय असतील आणि तुमचे पक्ष अभिनिवेश बाजूला सोडा. तुम्हाला मी परत सांगतो, फार नम्रतेनं सांगतो मी सगळं, खरोखर फार नम्रतेनं. आणि आम्ही थोडंसं जर विकलो असतो ना स्वतःला, तर आम्ही केंद्रात राज्यमंत्री नसतो, कॅबिनेट मंत्री असतो. आम्ही FY नापास नव्हतो, आम्ही स्कॉलर होतो कॉलेजेसमध्ये. जा आणि यांच्या कॉलेजमध्ये चौकशी करा. आणि एक पिढी अख्खी दलित पॅंथरसाठी बर्बाद झाली. काय उभं ते परत उभं करायचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. महत्वाची गोष्ट काय आहे, आपलं सांस्कृतिक राजकीय आंदोलन. आता इथे आमचे मोरे साहेब बसले, कलावंत आहे, ते नुसतेच कलेसाठी कला मांडणारे कलावंत असले तिथे आलेच नसते. आमच्या कलावंताची बांधिलकी, आमच्या वकिलांची बांधिलकी, आमच्या प्राध्यापकांची बांधिलकी, आमच्या कष्टकऱ्यांची बांधिलकी, नाक्यावर उभ्या राहणाऱ्या नाका कामगाराची बांधिलकी, कार्यकर्त्याची बांधिलकी, प्राध्यापकांची बांधिलकी, इंजिनियरांची बांधिलकी, ही सगळ्यांची बांधिलकी असलेली एक सर्वसमावेशक, जबाबदार आणि नेमक्या दिशेने जाणारी आंबेडकरी चळवळ उभी करण्याचा प्रारंभ म्हणून ही बैठक आहे.
आणि हे जे किरणचं प्रकरण आहे, परस्पर आम्ही सोडू शकलो असतो, परंतु किरणचं प्रकरण किरणचं नाही. बरं, किरण कुठल्या कुठल्या वातावरणामध्ये भिवंडी बार असोसिएशनचा अध्यक्ष झाला आहे, त्याच्या विरोधामध्ये सत्ताधाऱ्यांनी उभा केलेला उमेदवार होता. खासदार आमदारापासून सगळेजण त्यांची सर्व शक्ती पणाला लावून किरणला पाडू इच्छित होते आणि किरण पडला नाही, हा आपला सगळ्यांचा विजय आहे. म्हणून आमचं प्रामाणिकपणे सांगणं असं आहे की मला एका गोष्टीचा अभिमान आहे की आम्ही बाबासाहेबांची आई ज्या तालुक्यातली आहे त्या तालुक्यातल्या मातीतून घडलेलो आहोत. आम्ही लोक स्वतःपेक्षा ग्लोरिफिकेशन नाही करत. याचा अर्थ दुसरी आंबेडकर मातीतून घडले नाहीत असं नाही. ते आठवण करतो. किती स्वीकारायचं आयुष्यभर, त्या नादाला लागण्यापेक्षा किती नाकारायचं हे आम्ही ठरवलं. हत्यारं तयार करता येतात, तलवारी तयार करता येतात, सगळे अस्त्रशस्त्रही तयार करता येतात. तयार करायला पाहिजे ध्येय. ध्येय जर नसेल आणि तुमच्या हातात स्टेनगन असेल तर तुम्ही आपल्या स्वतःला माराल. आज धोक्याची परिस्थिती काय माहिती आहे का बाळा? तुमच्यावरती हल्ला करणारे हे शत्रूच्या छावणीतले डायरेक्ट नाही आहेत, तुमचेच लोक तो तुमच्या अंगावर घालतायत आणि प्रत्येक रस्त्यात हे घडत आहे. हा सर्वात मोठा धोका आहे, खूप मोठा धोका आहे. आता मागे काय केलं, मागे काय आम्ही दिवे लावले, किती आंदोलनं केली, काय संघर्ष केला, कोणाच्या नरडीचा घोट घेतलाय, हे सांगत असताना सध्या आमच्यातल्या कित्येक लोकांच्या दरडीचा घोट फडणवीस घेतोय, मोदी घेतोय, पप्पू गोळवळकर घेतोय, त्याचा विचार करा. एकाच वेळेला पप्पू गोळवळकर आणि बाबासाहेब समान पातळीवरती राहू शकत नाही. याचा वेध घेऊन आपले मित्र कोण, आपले शत्रू कोण याचा विचार केला पाहिजे. बघा, नवीन ते विशेष जनसुरक्षा दिन आला, कशासाठी? जो कोणी या सरकारच्या विरोधामध्ये मतभिन्नता व्यक्त करेल तो देशद्रोही.
हा जो तडीपार गुंड आहे, ज्याची जागा जेलमध्ये पाहायला पाहिजे, असायला पाहिजे, ज्याला उलट टाकून त्याला खालून मिरचीची धुरी द्यायला पाहिजे, तो अमित शहा हरामखोर जो संसदेमध्ये बोलला आंबेडकर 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 बोलायची फॅशन झाली आहे. अरे फॅशन नाही आहे, याच्या पुढे सर्वांनाच आंबेडकर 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 बोलावं लागेल, कारण तो तुमच्या सगळ्या नेतृत्वाचा आणि सगळ्या युवजनांचा बाप आहे. आणि तो बोलताना सावरायला कोण आलं होतं सगळ्यांनी तुम्ही पाहिलेलं आहे. मुद्दा असा आहे, तुम्हाला किती जरी वैभव लाभलं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या आई बापाला विसरायचं नाही कधी, आपल्या बापाला विसरायचं. आणि तुमचा किती जरी तुमचा सत्कार केला तरी बाप म्हणून दुसऱ्याचं नामकरण नाही करायचं. कोणाच्या आमच्या मुरबाडच्या भाषेमध्ये कोणाच्या पोटचं नाही व्हायचं. ही जी संकट येत आहेत ना, उद्या तुमच्यावरती जर संकट आलं, परत मी सांगतो, तर रामदास आठवल्याला समजा कोणी ठोकायला गेलं ना, पहिल्यांदा श्याम गायकवाडला गेला. पण श्याम गायकवाडवरती हल्ला होत असताना आठवले कधीच नाही आला. हा इतिहास आहे. माझ्या घरातली दोन दोन भाऊ घालवले मी. आमचं घर कुठल्या मानसिक अवस्थेतून गेलं, अजून मी लिहिलं. आमच्या घरातला प्रत्येक माणूस हा मानसिकदृष्ट्या खचला होता, सायकोलॉजिकल पेशंट होऊ शकला असता. ते आमच्याच नाही झालं. आमच्या समाजातल्या, आंबेडकरी समाजातल्या असंख्य कुटुंबांचा असं झालं, तरीही आंबेडकरी चळवळ संपलेली नाही. संपलं. किरणला ठार करणारी ताकद अजून जन्माला यायची आहे. मी नुसतं वय वाढलेला म्हातारा नाही, त्यांच्या बापाचं बारसं जेवलेला म्हातारा आहे. मी ठाण्याला जायचो त्यावेळेला आनंदिकीची हागपूर बंद व्हायची. जास्त सांगत नाही, फॅक्ट आहे, सर बसलेत ना समोर. ते आपल्याला आमच्या शाळेने शिकवलं. आणि आम्ही दारुवड्यामध्ये ज्या अग्निकुंडामध्ये स्वतःला झोकून दिलं त्या दलित पॅन्थरने आम्हाला शिकवलं. दलित पॅन्थरने आम्हाला नेमका मिलिटंट आंबेडकर शिकवला आणि आम्ही तो रिवाईव्ह करणार आहोत. सगळ्यांनी मिळून आपल्या या चळवळीचं पुनरुज्जीवन करायचं की नाही मला सांगा. मग एक आहे, आपण सगळ्यांनी मिळून आपल्याला कसं आहे, अरे बाबा ठीक आहे, संघटना वेगळी असेल पण आपण नातेवाईक आहोत. नाते फार नाही. वांजुरीची आई आपली सगळ्यांची आई. आणि आपल्या नात्याचं नाव काय आहे? आपल्या नात्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ठीक आहे, मस्त.
मी बघतो ना, इतिहासाची गोडाऊन्स बघतो, जे एकेकाळी 20-25 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा पॅन्थर सुरू केल्याच्यानंतर जे मोठे मोठे नेते होते ना, आता ते गोडाऊनमध्ये गेले. कुत्र त्याची आठवण नाही काढत. आता ज्याने ज्याने बाबासाहेबांची गद्दारी केली ना, ते इतिहासाच्या गोडाऊनमध्ये गाडले जाणार आहे. आंबेडकरी जगाचा सर्वांच्या शाणी आहे, खूप शाणी आहे, तिला सगळं समजतं असं मला वाटतं. तसं नसतं तर आम्ही एका नेत्याने सांगितलं, जेव्हा मराठ्यांनी मोठे मोठे मोर्चे काढले, आम्ही म्हणत होतो तुम्हाला पाहिजे असेल आरक्षण तर घ्या, तुम्हाला जर राखीव साड्या पाहिजे असतील मराठ्यांना, आमचा विरोधच नाही आहे. घटनात्मक मार्गाने मिळत असेल तर आनंदाची गोष्ट आहे. त्यांचे एक मराठा लाख मराठा मोर्चे निघाले, लाखोचे मोर्चे निघाले, स्पॉन्सर असे ते मोर्चे होते. पण त्याच्यात मागणी आली, ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ॲक्ट रद्द करा. मग आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही गप्प बसणार. अरे मोर्चे कसे काढायचे ते तुम्ही आमच्याकडून शिकला. त्यावेळेला आमचा एक नेता बोलला होता, जो कोणी मराठ्यांच्या विरोधात मोर्चा काढेल तो RSSचा दलाल असेल. आम्ही काढला मोर्चा. आता RSSचा दलाल कोण आहे आणि आम्ही कोण आहोत जनतेला माहिती आहे. ठाण्यात आपण मोर्चा काढला, पोलिसांचा आकडा आहे 4 लाख लोक होते. हे किरणच्या बाबतीमध्ये सुद्धा हा प्रश्न नाही आहे, आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. मग आमचे मित्र कोणी ते लक्षात ठेवा. आता त्यांनी 130वं बिल आणलं घटना दुरुस्तीचं. या दरोडेखोरांनी घटना बदलायला घेतलेली आहे, यशस्वी नाही होणार, परंतु सगळीकडे जनसैलाब आता पसरतोय. मी हिंट देतो, बिहारमध्ये काय होत आता, तो जनसैलाब पसरणार. आणि मी परत तुम्हाला सांगतो, काही जण मला असं म्हणाले की बाबा हा जो राहुल गांधी आहे हा नुसता हिंदुस्तान में हिंदुस्तान में हिंदुस्तान में असं बोलतो. बोलू दे, त्याचा कदाचित त्याच्या कन्सेप्टमधलं हिंदुस्तान वेगळं असेल, कारण आपण आंबेडकरी असल्यामुळे बाबासाहेबांचं लिटरेचर वाचतोच. थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये या पुस्तकात बाबासाहेबांनी 50 वेळा हिंदुस्थान शब्द वापरला.
बनेगा. तो मोदीच्या बरोबर बसायला तयार झालाय ना. आज संसदेमध्ये मोदीच्या तोंडावर खासदार बोलतोय विरोधी, हे चोर आहे. हे वातावरण त्यांनी तयार केलं ना. मग जो कोणी मोदीला, त्याच्या RSSला हा हरामखोर तडीपार शहा याला गाडायचा प्रयत्न करील, आमची ताकद त्याच्या पाठीमागे आहे. आणि या दृष्टीनं आपले एक राजकीय विचार असला पाहिजे. आंबेडकर होतो. आणि म्हणून आपण काय करू, एक याच्यातून आउटपुट निघाला पाहिजे. हे आपलं फुले आंबेडकर कुटुंब आहे. मी अशी नाही भूमिका घेतली पाहिजे की प्रशांत मोरे, तुम्ही हातामध्ये भाला घ्या आणि कविता करायच्या ऐवजी आणि तुम्ही गाणं गायच्या ऐवजी याच्या याच्या पोटात खुपसा, असं मी कधीच नाही सांगणार. पण माझी एक अपेक्षा असेल, तुमचा प्रत्येक शब्द भाल्यासारखा असेल आणि त्याचं टोक आंबेडकर असेल. या देशामध्ये मनूचा पराभव करणारे अवलाद फक्त बाबासाहेब आंबेडकरांची आहे. मग मनूचे कधीच वारसदार होऊ शकत नाही. आणि म्हणून काय केलं पाहिजे, आपलं आउटपुट निघालं पाहिजे. त्यासाठी एक संयुक्त समिती आपण इथे गठीत करूया, बरोबर? मी वकील जेवढे आपले सगळ्यांना.